नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कराड जनशक्ती आघाडीचा भव्य प्रवेश सोहळा भाजपात दाखल. कराड तालुक्यातील जनशक्ती आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेवर विश्वास ठेवत मुंबई येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात भाजपात जाहीर प्रवेश केला. या ऐतिहासिक प्रवेश सोहळ्याला भाजपा नेते माननीय चंद्रकांतदादा पाटील व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमादरम्यान अरुण जाधव, शारदा जाधव, आशुतोष जाधव, विनायक विभुते, अरुणा शिंदे, अतुल शिंदे, रमेश लुनिया, चंदा लुनिया, आनंदराव पालकर, अशोक भोसले, शिवाजी पवार तसेच असंख्य कार्यकर्त्यांनी भाजप प्रवेश करून पक्षशक्तीला नवी ऊर्जा दिली. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण यांनी सर्व नव्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक स्वागत करत भाजपच्या विकासवादी आणि राष्ट्रभक्तीच्या प्रवाहात सहभागी झाल्याबद्दल अभिनंदन केले व पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा तशी भावना व्यक्त केली आहे. कराड तालुक्यातील राजकीय समीकरणांना नवा वेग देणारा हा प्रवेश सोहळा ठरला असून या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले यांना बळ मिळणार आहे, तर कराड दक्षिण उत्तरमध्ये भाजपच्या संघटनाला नवसंजीवनी मिळाल्याची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांमधून उमटत आहे. Special report, power Marathi news. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.